नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, आज आमच्याकडे पार्सल दिलेला असा आहे बघा, अं, रुपेश. सरनेम काय रे?
परब.
परब. जर तुमका आयकॉन प्लेअर होय असाल तर याच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुमका स्क्रीनवर नंबर दिसतो येतो. आता बघा खेळता जयदीप. हा रे बाबा बाबा, Jaydeep ह्याच्यात इलस.
Ball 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 ball.
मित्रांनो, पहिल्या बॉलात पहिला विकेट गेलेला असा. आता बघा ह्यो प्लेअर जाता आता. ए पाखरू पाखरू वीस वर येत खालना खेळ. तर मित्रांनो, आता आमचा पाखरू उतरलेला असा मारपात. ओ एक नंबर भावा, एक नंबर, एक नंबर. धाव धाव धाव.
बॅटिंग एक धावता तो आता पाणी पिऊन पिऊन घेता. आणि हे बघा.
तर मित्रांनो, आमचा आता आयकॉन प्लेअर येता खा खा खाता आणि फिल्डिंग होताना दोन वेळा हगाक गेलो आणि आता परत हगाक गेलो. हो बघा, आता हगान येता, खा खा खाता आणि हगान येता. हो बघा, पॉट बघा, झांपार झांपार. तर मित्रांनो, माझ्या जीवाभावाचा मित्र उतारलो असा, तुम्हाला दाखवतोय. हो बघा, दाखव रे बाबा काहीतरी. हा उडी मारता, उडी मारता, येतले येतले लागतले पुढे. उडी मारून घेतल्या ना त्याका मित्रांनो सेट होऊन दे तोपर्यंत. तुम्ही फक्त व्हिडिओ लास्टपर्यंत बघित राहा. आणि मित्रांनो, माझ्या या भावान माका नाराज केला ना, तुमका सांगलेलं आहे, तुम तुमका मित्रांनो सांगलेलं ह्याची बॅटिंग परफॉर्मन्स चांगलो हा, पण मित्रांनो आउट झालो, जाऊन दे.
आता काय नाही, फालतू आउट होतात.
ए बाबा, पहिलो गेलो अजून धारण करूक नाही बॅटिंग. हो बघा अंपायर मित्रांनो लगेच धावत येलो, ब्लॉग चालू केला अंपायर धावत येलो असा.
बारा आले बारा.
घेव ए ढापण्या तुझ्यावर. हा हा घेतोय घेतोय बाबा.
मेन घ्या मेन.
हा फरदीन काजी, हा फरदीन काजी स्टाईल मारता. सिद्धेश वाय रावळ
लागल्यार बाहेर
बघूया माका लाग बाहेर मारते म्हणून सांगला ना. अरे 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 वायच वाचलो, जातलो जातलो जातलो,
काय जाऊ
परत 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 जातलो जातलो, बाहेर जातलो. पेटव हा. अरे भावा मस्त मस्त शॉटचा.
हेंकाच बरे भेटल ते कॅच सोडून.
ए बाबा रन मार, एक नंबराक उतारलंस. तुम्ही बॅटिंग दाखवताय, बघूया काय परफॉर्मन्स करता तो. हसा नको गोमू सारखो.
हा मस्त मस्त मस्त, झाला झाला झाला. परत मित्रांनो स्ट्राईक राहिलो आपला जीवा भावाचा मित्र. आ शाबाश शाबाश मित्रा शाबाश. मित्रांनो आमची मित्रांनो आमची वीस ओव्हरची मॅच आहे आणि किती मारले तुम्ही?
तेव्हा पण आणि इथे पण
किती रन केला मित्रांनो?
जसं तुला माहित नाही ना ते आउट होते, तुम्ही जसं चिडलेत ना त्यामुळे ते आम्हाला माहित नाही किती रन झाला.
एकशे वीस. आम्ही चिडले नाही मित्रांनो. मित्रांनो आउट आउट नाही होता तर मित्रांनो आउट नाही होता ते काय पण आपलं आउट करून सांगत होता बघा, चिडके बिडके काय नाही.
एक नंबर चिडके टीम आहे.
तर मित्रांनो वीस ओव्हरची मॅच आहे आणि यांनी किती एकशे वीस काहीतरी मारल्या नाही. तर आता आम्ही उतरला आणि दोन विकेट गेले आमचे पाच ओव्हरला. आता बघूया परत फिल्डर उतारलो बघा.
लय मोठा नाव होता देवगडात.
अरे बाबा बॉल बघून मार बघून.
आडवो पट्टो जवळ आता आडवो मारणार, जडे जवळ आता मारणार.
ए काय बाबा ब्लॉग ह्या ह्या वाढता व्हिडिओ वाढता माझो, मारीत नाहीत काय नाही, फक्त व्हिडिओ वाढत चाललो माझो.
अरे ओले
अरे मित्रांनो छातीर बॉल बसलो रे तो, कुशीवर कुशी परातली मित्रांनो बघा, कुशी परातली बरगडे त्यांचे हे झाले होत बरगड्यात मित्रांनो बॉल अडकलो.
बरगडे बरगडे उरले होत ना अडाकलो बॉल. आता मी हे कंटाळलो, ह्यो खयचो बॉल मारतलो तो तुम्हीच सांगा.
हा मित्रांनो मी हा मोबाईल पकडून हात दुखा किलो. हा हा चांगलं आहे का मित्रांनो? मोबाईल धरून धरून माझा हात दुखलो पण हे काय बाहेर मारीत नाहीत बॉल. बघा परत एकदा चालू.
हा परत तुमका भले
आ आता कॅच उठली असा, खय गेलो बॉल सोडल्यान तिथे कॅच सोडल्यान त्यांना. तर मित्रांनो आता आमची खिल्लारी जोडी उतरली असे हो का सिद्धेश राव. सिद्ध्या हाय कर आणि आता कर आता कर. मित्रांनो आमचो नितेश तुमका दाखवतोय. नित्या वेदरोक हे आमचे जिगा जीवा भावाचे माझे मित्र आहेत दोघे. किती मारतल सा?
सहा नाही मारणार मी, मॅच जिंकवण्यासाठी प्रयत्न करणार.
अच्छा ठीक आहे ठीक आहे चालेल चल. मित्रांनो भावाने एक षटकार मारलाय पण व्हिडिओ बंद केलंय तेव्हा मारलाय, आता परत चालू केलंय बघू. ए भावा परत मार चालू केलंय आता. सॉरी हा एक षटकार बसलो पण व्हिडिओ बंद होतो. मित्रांनो मी जाम कंटाळलं, ह्यांनी एक बॉल टाकल्याने ह्यांची मीटिंग चालू होतं ती मी पाकिस्तान बरोबर खेळता काय समजत नाही. एक बॉल टाकल्याने यांची मीटिंग चालू झाली. हो परत. अरे भावा शाबाश शाबाश.
षटकार षटकार झाडात मारलाय मित्रांनो. एक गेली एक गेली भावा. हा मित्रांनो हे बघा खिल्लारी जोडी कसली. काय बोलतोस?
काय ना, आम्ही आता जिंकवणार, दोन षटकार मारणार आहे माझ्या बॅटमध्ये, शेवटपर्यंत येतील ते.
हा आपण अच्छा मग आपली पार्टी होणार आहे ना जंगलामध्ये मस्त पैकी.
पार्टी होणार आहे जंगलात.
आम्ही मित्रांनो पाचशे पाचशेची मॅच घेतला, अडीचशे रुपयामध्ये आमची पार्टी होणार आहे.
मस्त टाकलेला एक बॉल आणि अडीचशे मटण.
चला बघू हे आमचे फिल्डर काय करते तुम्हाला दाखवतोय. तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघित राहा. माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, असे तुमका रेग्युलर व्हिडिओ बघू गावतले. मित्रांनो माझं फिल्डर तापलेलो असा, षटकार मारता, दोन तीन षटकार मारले पण मी दाखवले नाही व्हिडिओत. बघा आता दाख आता मारता काय परत बघूया. तापलो अक्षरशः, बॉलरचे छिनडे उडवता. वाईट वाईट म्हणजे मित्रांनो बॉलर घाबरलेलो असा. आता बघूया नेक्स्ट बॉल बघूया. पॅडिक भियालो भियालो बॅट्समॅनाक माझ्या पेटव सिद्ध्या. आ चार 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 चार. मित्र भांडण आता, आता भांडणं झाली मित्रांनो, भांडणं झाली आता.
बाहेर आहे सिद्ध्या.
मित्रांनो भांडणं दाखवतोय. ए आमच्या व्हिडिओला काय बोलायचं नाही, षटकार बोलायचं षटकार द्यायचं. चल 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 चल. मित्रांनो आता माझा फिल्डर वरती लिहिलो असा. ए काय पाणी होया, ए पाणी घेऊन ये, पाणी जा जा माहिती पाणी लवकर घेऊन ये जा.
पाणी पाणी.
फिल्डर वरती इलो आता बॅटिंग घे. वेदरुक ए तुझ्यावर मॅच आहे वेदरुक ए, सगळी तुझ्यावर मॅच आहे.
हा मारते ना मी, बाहेर मारते.
मारित राह बाहेर मारित राह. हा व्हिडिओ काढ नको बाहेर नको, तू एक एक दे. तो मारता तापलो तो फिल्डर मस्त तापलो. चल पॅडी, अरे काय तू फुल बॉल टाकतोय, तू टप्पी टाक ना बॉलला. फुल तो तुला माहिती आहे फुल बॉल मारतो तुझा.
कधी तर रडतोय तो, मला बॅटिंग आहे बॅटिंग आहे, बोला जा दे खेळू दे दोन चार.
अरे काय रडतो, जाऊन दे जाऊन दे चल वेदरुक.
अरे राणे जिंकून दे आमका, सिंगल सिंगल मारणार.
हा ना, आणि किती पाहिजे रन?
अजून वीस ओव्हर मॅच बाकी आहे,
रन किती होय?
रन अजून आपल्याला सत्तर तरी पाहिजेत.
अच्छा ठीक आहे चालेल, आपण जिंकू ना.
जिंको जिंको अजून आहेत आपल्याला.
हा ठीक आहे ठीक आहे चालेल चालेल. तू खाल ना टाकली तर राव ठोकतलो तो बघा, ठोकतलो हा का बोंडू पाडतलो बोंडू का जितले. हा मित्रांनो ठोकतलो म्हटलं त्यांना हाता हात फिरवल्या नाही तर ठोकीत टाकतो. शबाश वेदरुक शबाश शबाश. हा वेदरुक मस्त मस्त
पुढे मारते ना, डायरेक्टच मारतो
शबाश वेदरुक शबाश. तो भियालो भियालो फिल्डर भियालो तो बघा पाठी पळालो परत.
नकली ब्लॉगर, नकली ब्लॉगर.
हसता तो हसता बघा कसो भियालो. हा मारा भियालो तो बॉलर, मारीत राहू. ठोकल्यान ठोकल्यान कसं ठोकतो, ठोकता कसो जीव काढून बघा.
धाव धाव पन्नास साठ धाव.
बाहेर जाऊ काय वेदरुक. हा मस्तच मस्तच मारल्यान कट मस्त. जाऊन दे जाऊन दे, नेक्स्ट बॉलला ट्राय कर.
आणि मारते पण आहे, चौको नाही आणणार.
हाय चौको नाही हा.
शाबास शाबास. अरे मस्त भावा.
आता याची वाट बघता ह्यो कधी आउट होता आणि का आता उतराचा. हे बघा कसो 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 बॅट घेऊन बघा.
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर मार.
आणि हेलिकॉप्टर शॉट याचे म्हणजे भारीच असतात.
असं हेलिकॉप्टर म्हणणार
ही याची एक खासियत आहे. आणि बोलतो मी विराट कोहली. हा बघा, पण ह्याच्या विकेट साठी वाट बघतो याच्या.
हा बघा यांचा झेंगाट झालेला असा. हा बघा काय करतो तर बघा, झ- झेंगटा कर चालू होत. ए काय झाला? झेंगटा झाली मित्रांनो, झेंगटा झाली, झेंगटा झाली मित्रांनो, यांची झेंगटा झाली इकडे. ए मिटवा मिटवा, आपापसात मिटवा तुमचं काय ता. अरे मित्रांनो, हे झेंगटा करू गेलेले असत. हे बघा आकडे झेंगटा करतात, झेंगटा चालू झालेली असत. पहिला बॉल आउट होऊ नको म्हणजे आला.
सिंगल डबल के विकेट टाकू नको. पाठी रो.
शाबास शाबास तेडा.
उगाच मारलो शॉट.
मित्रांनो, बॅटिंग बॉल लागतोच आता.
<laughs> कोणाचं काय नाही कोणाचं काय, एका बॅटिंगला लागतच.
दिनेश लागलो लागलो धावा थांब नको. रांड्या कॅच येते आता, झाडाक नाही लागतो आता. तुम्ही दोघेच आहात ना आणि ह्यो एक लास्ट.
मित्रांनो, एक बसवला षटकार. तुमका बॅटिंग आवडली तर एक नक्की व्हिडिओ लाईक करा. अरे बोल ना जरा तोंडात.
यो बघा दुसरा एक मारलेलो षटकार, लागोपाठ दोन मारलेले षटकार आहेत
बॅट लागली तर कांडाप काढते कसं बघा आता हे.
आणि ते डोळे टाकून मारलेले आहेत.
त्यांना काय दिसत नाही.
बघू आता तिसरा बॉल मारतोय का की विकेट टाकतो आहे.
अरे असे
पण
चांगलं बोलतोय.
विकेट किपर नाही घालवला.
आता मात्र हा उत्तुंग षटकार सिद्धेश राऊळ यांच्या बॅट्स मधून. चेंडू झालाय गायब. सिक्स. आणि सानवी स्पोर्ट bhandup ची जुनी ओपनिंग.
ते शॉर्ट तुम्हाला बघायला भेटतील.
बॉल इलो ना अजून.
ए ए मित्रा, ए मित्रा, आता मी मॅच जिंकणार आहे. मागचे दोनशे आणि आताचे अडीचशे सर्व आम्हाला हिशोब क्लिअर पाहिजे, समजलं ना? पहिलंच सांगतोय, आता भूषण खेळायला येऊ नका. हा
दादा देणार आपल्या खिशात.
चेक करताना बघा
दोनच बॉल दिले.
काय जगा आता सांगतला आता. हो बघा, हो बघा, गरिबांचो रोहित शर्मा, गरिबांचा रोहित शर्मा बघा, गरिबांचा रोहित शर्मा. ए शहबाज, अरे तू पाकिस्तानात गेला असता तुका बॅटिंग तरी भेटली असती.
दरम्यान सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात. स्ट्राईकला आहे तो सिद्धेश राऊत, नॉन स्ट्राईकला संकेत गावकर. पुढील चेंडू टाकण्यास सज्ज आणि इथे मात्र ग्राउंड शॉट खेळलाय. बघूया आता मात्र सीमा पार चेंडू,
बाउंड्री आहे, बाउंड्री आहे, बाउंड्री आहे, बाउंड्री.
चेंडू जातोय सीमा पार. चार धावा, चार धावांनी संघ पोहोचतोय.
एकशे चार
हा एकशे चार. हा हा
जिंकण्यासाठी अकरा रन.
हा चला पुढील चेंडू टाकण्यास सज्ज स्ट्रायकर सिद्धेश आणि ते मात्र टोलवलेला चेंडू, मला वाटतंय चेंडू सीमा पार, सिक्स.
एक काय घेत नाही जमीन दाखव.
असं रिटर्न करू.
तर मित्रांनो, आता मी बॅटिंग करून झालेली असा, षटकार मारून मॅच फिनिश केला. आता मी जातो घराकडे. हे व्हिडिओ हे स्टॉप करतोय, तर तोपर्यंत बाय बाय. चला.